समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील ग्रामदैवत श्री कात्रेश्वराची यात्रा अलीकडच्या काळामध्ये चांगलीच बहारात येऊ लागली आहे. 8-10 वर्षांपूर्वी या हम रस्त्यावरील गावात कोणतीही मोठी यात्रा भरली नव्हती. गावातील रानमळा, शिंगाडेमळा आणि इतर काही भागात छोट्या छोट्या यात्रा भरत होत्या. मात्र गावस्वरूपी मोठी यात्रा भरत नव्हती. नाही म्हणायला दीपावलीच्या वेळी काही हौशी कार्यकर्ते कबड्डी आणि व्हॉलीबॉलचे मोठे सामने भरवत होते. अलीकडच्या काळात गावातील सुशिक्षित युवकांनी पुढाकार घेऊन चांगल्या पद्धतीने यात्रा सुरू केली आहे. यात्रेनिमित्त रथोत्सव, कबड्डी, व्हॉलीबॉल स्पर्धा, कुस्त्या, बैलगाडा शर्यत तसंच मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्रा, लोकनाट्य, तमाशा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी हर हर महादेवच्या गजरात आणि गुलालाची उधळण करत श्री कात्रेश्वराचा रथोत्सव उत्साहात पार पडला. सकाळी रथाचे मानकरी रामोशी समाज छत्रीसह, गोंधळी समाज झेंड्यासह आणि मातंग समाजाचे अब्दागिरीसह यांचे मंदिरात आगमन झाल्यावर जय जय महाकाली रमेश महाराज कदमवाडीकर यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन झाल्यावर रथोत्सवास सुरुवात झाली. रथापुढे तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या महिला, सनई, डीजे, बँड, हत्ती, घोडे असा लवाजमा होता. श्री कात्रेश्वर मंदिरापासून सुरू झालेला रथसोहळा कात्रेश्वर चौक, बसस्थानक, नरवीर उमाजी नाईक चौक, हनुमान चौक, शिवाजी चौक, जानाई चौक, गावंधर मळा या मार्गानं जाऊन परत त्याच मार्गानं मंदिराजवळ पोहोचला. यावेळी भाविकांनी मनोभावे रथाचं दर्शन घेतलं. रथोत्सवावेळी तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत श्रींचं दर्शन घेतलं. यात्रेनिमित्त कात्रेश्वर मंदिर परिसरात खेळणी, पाळणे, मेवा, मिठाई, स्टेशनरी, कटलरी आदी दुकाने थाटली होती. तर महिलांची संगीत खुर्ची स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, बैलगाड्या शर्यत, व्हॉलीबॉल सामने, श्वान शर्यती आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चालू वर्षी यात्रेच्या निमित्तानं आंतरराष्ट्रीय कुस्त्यांचं मैदान झालं. या मैदानात भारत आणि इराणी मल्लांमध्ये रोमहर्षक लढती झाल्या. याशिवाय मैदानातील इतर छोट्या मोठ्या कुस्त्या पाहण्यासाठी सर्व स्तरातील हजारो शौकीनांनी हजेरी लावली होती. दरम्यान सिद्धेश्वर कुरोली येथील ताकपीठ माळावरील विठोबा बिरोबा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त सलग 2 दिवस धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात्रेच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात दुकाने आल्यानं मंदिर परिसरातील संपूर्ण माळ गर्दीनं फुलून गेला होता.
अभी तो इस बाज की आसमान बाकी, अभी तो समंदर का असली इम्तिहान बाकी है, अभी तो इसने लांघा है समुद्रों को, अभी तो पूरा आसमान बाकी. कुस्ती करायचे तयार. हजारो प्रेक्षक आपल्या कुस्तीकडे डोळे लावून बसलेले आहेत. मकरंद भाऊ म्हणायला लागले, पैसे फिटल्यावर का सामाजिक येणारे लोक आणि बघितल्यानंतर पैसे फिटले किंवा आणि बाय चला कुस्ती. अशी तब्येत व्हायला पहाटे 4 वाजता उठून लोण्याचा गोळा खावा लागतो. या कुरकुरे खाऊन आणि मॅगी खाऊन होत नाही तब्येत, स्टिंग बिन होत नाही, दूध प्यावं लागतं या.
कधी?
पहाटे 4 वाजता कडाक्याच्या थंडीत.
गुलाबी थंडीत मला केलं नाही, याने मला केलं असेल तेव्हा नक्की मी झोपेत असेल.
मग मग झोप येत असेल. ही कोणती झोप आहे तुझी?
अशीच गार थंड. काय केलं?
अगं तुम्हा सर्वांना मी निर्माण केलं.
हा निर्माण केलं.
अगं निर्माण केलं म्हणजे या जगाचा जगनायक आहे मी.
उमाजी नायकाचा पुतण्या,
अगं तो बंडखोर होता.
तू दरडखोर आहेस.
नाही ग.
मग तू कोण आहे? तुझी ओळख सांग.
ओळख सांगू?
हा
सर्वांना डोक्यावर पदर घ्यायला लाव,
पोरी लाव चला पदर घ्या डोक्यावर.
दोन्ही हात जोडायला लाव,
पोरी लाव डोक्यावर पदर घ्या ग.
दोन्ही डोळे बंद करायला लाव.
डोळे झाका गे.
मावशी त्यांना म्हणावं आता तिसरा डोळा उघडा ठेवा.
तब्येत बघून तुम्हाला असं वाटत नाही का मी तुम्हाला ठोसा देऊ शकते?
काय झालं ग?
कसा बोलते, कसा लवडाने बोलायला लागले. तिसरा डोळा उघडा ठेवा.
अरे बाबा, काय चुकीचं बोलला? सगळ्यांना तीन तीन डोळे आहेत.
तुला आई माझा हरवलं का काय?
हा. अगं सापडून बघ.
शोधावं लागतं यार, तुला नाही कळणार. गावला रे बाबा,
सापडला? काय करतोय?
लई त्रास देतोय.
अगं करतो काय?
3 दिवस झाले ते पाण्याची धार लागली, सकाळी मॅचीच गलावली पुढच्या गावाला.
चाललात कुठे? त्या गावाला काहीतरी नाव असेल ना.
आहे ना आहे गाव
काय गाव पहाटेपर्यंत चालू देते का?
अगं आले गोकुळातून चालले मथुरीच्या बाजारला.
अगदी बरोबर. आले खडतून चालले मुताईला
अगं मथुरीच्या बाजार.
मथुरीच्या बाजारला.
कुणाच्या उपमानं?
आता बरे आहे बाबा, प्रत्येक पोरीला नवरा आहे, मला 4-5 नवरा आहे.
एवढे?
4-5 पोरांनी एका नवरा आहे. नवऱ्याचा हुकूम घेतला बाजारात निघाले.
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी मी उभा आहे.
आता बरा कुठं नाही का तो म्हणतो नवऱ्याचा नवरा आहे ना.
ए मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे हा नातीला आपला झाला कोण?
हा एवढी भांबडी तंबाडी धरे ना त्याचा पुस्तक घेऊन वाचित बस की सकाळीच्या बारी. अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे नाते कोण? सक्का तुला भाऊ.
सक्का चुलत भाऊ. तू तरी नात्याचं पुस्तक वाचलं होतं का रे?
मला नाही माहिती.
माहित नाही?
नाही नाही.
मला खरंच ओळखलं नाही? अगं तुम्हा सर्वांना केलं तो मी आहे.
काय म्हणला?
तुम्हा सर्वांना केलं तो मी आहे.
बराच मी नाही. मग आता बसा बोंबलत. तो म्हणतो सगळ्यांना केलं ग,
ए मावशी, अगं मग केलं त्यांनी.
प्रत्येक पोरीला केलं, तुला केलं, मला नाही सांगितलं.
हा केलं. का ग केलं ना.
तुला केलं केलं
अगं भर रात्री 12 वाजता येऊन केलं.
असे असे
एकदाच केलं, पण लिंबू लावून केलं.
ऐकली माझी ख्याती?
कसं कसं बुवा, कसं केलं असेल त्याने? नाही नाही, सगळ्यांना केलं.
बघ माझी ख्याती.
काय सगळ्यांना केलं, फक्त मला नसेल केलं.
हा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि सोमनाथ काळे, कातरखटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.